तुम्हाला एसटी महामंडळामध्ये चालक व वाहकाची नोकरी करायची आहे, पण त्यासाठी लागणारा बॅच म्हणजे काय आणि तो कुठून मिळवायचा हे माहीत नाही. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत बॅचसाठी लागणारी पात्रता, कागदपत्र, RTO मध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया आणि शेवटी काही महत्त्वाची माहिती. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. सर्वात पहिले आपण जाणून घेऊ बॅच काढण्यासाठी काही ठराविक पात्रता. वाहक म्हणजेच कंडक्टरसाठी लागणारे वय किमान 18 वर्ष आणि 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. चालक म्हणजे ड्रायव्हर होण्यासाठीचं वय किमान 24 वर्ष आणि हेवी मोटार व्हेकल लायसन्स असणं आवश्यक आहे. चालक व वाहक होणाऱ्या उमेदवाराचा पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट क्लिअर पाहिजे, म्हणजेच ते कोणत्याही गुन्हेगारी पार्श्वभूमीत नसावे आणि उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणंही आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही झाली ठराविक पात्रता आणि वय मर्यादा. आता आपण जाणून घेऊ त्यासाठी लागणारी कागदपत्रे. तुमच्याकडे 10वी पास असल्याचं सर्टिफिकेट, आधार कार्ड म्हणजेच रहिवासी पुरावा, passport size photo, police verification report, वैद्यकीय फिटनेस सर्टिफिकेट. जर तुम्हाला चालक व्हायचं असेल तर त्यासाठी तुमच्याकडे HMV परवाना असणं आवश्यक आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे RTO कडून मिळणारा अर्जाचा फॉर्म भरणे. ही सगळी कागदपत्रे व्यवस्थित ठेवणे गरजेचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच अर्ज भरणे. सर्वप्रथम जवळच्या RTO ऑफिसमध्ये जा, तिथे बॅचसाठी अर्ज फॉर्म घ्या आणि नीट भरून घ्या. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस व्हेरिफिकेशन करा. त्यानंतर RTO अधिकृत डॉक्टरकडून वैद्यकीय तपासणी करून फिटनेस सर्टिफिकेट मिळवा. सर्व कागदपत्र आणि अर्ज एकत्र करून RTO मध्ये जमा करा. त्यानंतर साधारण 200 ते 500 एवढी फी भरावी लागते आणि काही दिवसातच तुम्हाला अधिकृत बॅच बिल्ला मिळतो. ही प्रोसेस जरी तुम्हाला ऐकायला सोपी वाटली असली तरी हा प्रत्येक टप्पा काळजीपूर्वक पार पाडणं गरजेचं आहे. एकदा तुम्हाला बॅच मिळाला तर तुम्ही MSRTC मध्ये म्हणजेच एसटी महामंडळाच्या नोकरीसाठी पात्र होता. पण लक्षात ठेवा, नुसता बॅच असून चालत नाही. वेळोवेळी भरती प्रक्रिया जाहीर होते आणि त्यासाठी वेळोवेळी ऑनलाईन फॉर्म भरावे लागतात. त्यासाठी तुम्ही MSRTC ची अधिकृत वेबसाईट आणि सरकारी नोकरी पोर्टल सतत तपासत राहा. तर मित्रांनो, ही होती एसटी चालक व वाहक बॅच संदर्भातील संपूर्ण माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जवळच्या कोणत्या मित्राला बॅच बिल्ला काढायचा असेल किंवा तुमच्या फॅमिलीतल्या मेंबरला बॅच बिल्ला काढायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.